करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वेंगुर्ला तालुक्यात 20 आणि 21 मे या कालावधीत पडलेल्या अवकाळी पावसानं ठिकठिकाणी पडझड झाली आहे. त्यामुळे तालुक्यात सुमारे 2.25 लाखांचं आर्थिक नुकसान झालंय. तर खंडित झालेला वीज पुरवठा सुमारे 20 तासांनी सुरळीत झालाय.
मंगळवारी सायंकाळी वेंगुर्ला शहरासह ग्रामीण भागात ढगांच्या गडगडाटासह विजांच्या लखलखाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. यात वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयाच्या आवारात असलेली विहीर कोसळून सुमारे 2 लाख रुपयांचं नुकसान झालंय. रेडी येथील सावित्री विष्णू सातजी यांच्या घरावर सुपारीचं झाड पडून 15 हजारांचं नुकसान, तर सकलेखोल येथील अंगणवाडी शाळेची कंपाऊंड वॉल कोसळून आर्थिक नुकसान झाल्याची माहिती वेंगुर्ला तहसील कार्यालयाच्या आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे. तर 162 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळी खंडित झालेला वीज पुरवठा बुधवारी दुपारी 12:30च्या सुमारास सुरळीत झाला. दीर्घकाळ खंडित झालेल्या या वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे हाल झाले. बुधवारी सायंकाळी उशिरापर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. 2 दिवस पडलेल्या या पावसामुळे छोटे ओढे, ओहोळ यांच्या पाणीसाठ्यात वाढ पाहायला मिळाली. तर यामुळे चढणीचे मासे आणि खेकडे पकडताना नागरिकही पाहायला मिळाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.